आपल्या सुंदर असण्यानं दिसण्यानं आपला शेवटही तसाच सुंदर असेल याची शाश्वती नाही हेच खरं. खेळ कुणाला दैवाचा कळला. भरल्या संसारात शेवटच्या दिवसात एकटं राहावं लागणार असेल, शेवटच्या क्षणी कुणाची सोबत मिळणार नसेल, तीन दिवस बंद खोलीत मृतावस्थेत आढळून येणार असेल तर सब मोह माया म्हणतात ते खरंच आहे. आयुष्याच्या रंगमंचावर आलेले हे अपयश कुणाच्याही वाट्याला येऊ नये, खरंच आहे. सामान्य माणसाचं आयुष्य असो किंवा एखाद्या मोठ्या नामांकित अभिनेत्याचं, दैवाचा खेळ कुणालाही माहीत नसतो हेच खरं आहे. ज्येष्ठ मराठी रम अभिनेते रविंद्र महाजनी यांचं काही महिन्यांपूर्वीच निधन झालं. त्यांच्या पत्नी माधवी महाजनी यांनी चौथा अंक नावाने आपलं आत्मचरित्र नुकतंच प्रकाशित केलं आहे. या पुस्तकात माधवी यांनी त्यांचं बालपण, रवींद्र महाजनींशी विवाह, मुलगा गश्मीर व गश्मीर यांना मोठं करताना आलेल्या अडचणी, रवींद्र यांचा स्वभाव अशा बऱ्याच गोष्टींमध्ये लिहिलेलं आहे. त्यांच्या या पुस्तकात अभिनेता gashmir महाजनींनी सुद्धा बालपणीची एक आठवण सांगितली आहे, ज्यात रवींद्र महाजनींनी माधवी यांना मारहाण केल्याचा उल्लेख केलेला आहे. रवींद्र महाजनींचं निधन झाल्यावर आत्ता जवळपास सहा महिन्यांनी त्यांची पत्नी माधवी महाजनी यांनी त्यांचं आत्मचरित्र प्रकाशित केलं आहे. माधवी महाजनी यांच्या पुस्तकाचं नाव चौथा अंक असं आहे. नुकताच या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. यावेळी एबीपी माझाशी संवाद साधताना माधवी महाजनी यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. ज्येष्ठ अभिनेते रविंद्र महाजनी गेल्या गेल्या वर्षी जुलै महिन्यात दोन हजार तेवीसमध्ये निधन झालं होतं. त्यांचा मृतदेह पंधरा जुलै पंधरा जुलै रोजी पुणे जिल्ह्यातील आंबी गावातील एका फ्लॅटमध्ये आढळ आढळला होता. त्या घरात ते तीन दिवस मृतावस्थेत पडून होते, अशी माहिती पोलिसांनी दिली होती. त्यांच्या मृत्यूने कुटुंबियांसह काल विश्वातील सर्वांनाच धक्का बसला होता. रवींद्र महाजनींचं निधन झाल्यावर आता जवळपास सहा महिन्यांनी त्यांची पत्नी माधवी महाजनी यांनी त्यांचं आत्मचरित्र प्रकाशित केलं आहे. माधवी महाजनी एबीपी माझाशी बोलताना म्हणाल्या, आयुष्यात खूप घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे सगळंच सांगणं कठीण होतं. त्यानंतर जवळचे नातेवाईक व माझ्या काही मैत्रिणींनी हे पुस्तक लिहिण्याचा आग्रह मला केला. सुरुवातीला मी हे पुस्तक लिहायला तयार नव्हते, पण प्रेक्षकांसमोर मोकळं व्हावं असं मलाही जाणवलं. या पुस्तकातून माझी माझं कुणालाही नायक किंवा व्हिनल व्हिलन बनवण्याचा हेतू नाही आहे. जे माझ्या आयुष्यात खरं खरं घडले ते सर्व मी लिहून काढले.
पुस्तकात जर काही गोष्टी लपवल्या असत्या तर ते आत्मचरित्र झालं नसतं. फक्त चांगल्या घटना लिहायच्या असत्या तर ती कादंबरी झाली असती. त्यामुळे मी सगळ्या घटना, सगळ्या खऱ्या घटना लिहिलेल्या आहेत. पण यामागे माझा हेतू अगदी चांगला आहे. माझा दोष त्यांचा दोष या सगळ्या गोष्टी मी चांगल्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. माझे पुस्तक फार आधीच लिहून झालं होतं. पुस्तक छापायला मी देणार होते, पण त्याआधीच त्यांचं निधन झालं. त्यानंतर माझ्या जवळच्या लोकांनी माझ्या विचारांना आणखी दिशा दिली. पुढे मी पुस्तकात त्यांच्या निधनानंतर घरात बदललेली परिस्थिती व त्यानंतरचे माझे विचार या गोष्टी देखील लिहिलेल्या आहेत, असं माधवी महाजनी यांनी सांगितलं. दरम्यान पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या कार्यक्रमाला त्यांचा त्यांचा लेक gashmir mahajani देखील उपस्थित होता. त्याने या पुस्तकाची प्रस्तावना सर्वांना वाचून दाखवली. तसेच या पुस्तकाचं नाव चौथा अंक का ठेवलं याची माहिती देखील अभिनेत्याने प्रेक्षकांना दिली आहे. माधवी महाजनींनी लिहिलंय, रवीबरोबर एका चित्रपटात काम केलेली अभिनेत्री त्यांच्यावर फिदा होती. ती माझ्या घरी फोन करायची. घरातला नोकर फोन घेत असे. त्याच्याकडून रवी कोणत्या रविंद्र महाजनी कोणत्या शहरात शूटिंग करतोय याची माहिती घ्यायची. त्याप्रमाणे ती त्याच्या हॉटेलमध्ये जायची. हे रवीला कळले की तो मला फोन करायचा. हिला कुणी सांगितलं मी इथे आलोय म्हणून असं विचारायचा. मग म्हणायचं, आत्ता मी काय करू, माझ्या रूममध्ये जाऊन बसली असणार ती. कधी तो तिला टाळण्याचा अयशस्वी प्रयत्न व्हायचा त्याचा. कधी रूममध्ये गेल्यावर त्याला कळायचं, ती मग तिथे त्याच्याबरोबरच राहायची. एकदा एकदा मी ऑफिसला गेले होते आणि घरी सासूबाई होत्या. रविंद्र महाजनी मुंबईतच स्टुडिओमध्ये गेला होता. ही नटी अचानक घरी आली. तिने आमच्या घरातील बार उघडला आणि हॉलमध्ये बसून पीत बसली. ती इतकी प्यायली होती की तिथेच लवणली. मी ऑफिस सुटल्यावर घरी आले तर सासूबाईंनी मला ती कशी पसरली ते दाखवलं. थोड्या वेळाने रवींद्रही आला. सासूबाई बाहेर असल्याने आम्ही तिला उठवून आत नेलं. ती रवीला म्हणाली, मला तुझ्याशी लग्न करायचंय. मला म्हणाली, आपण दोघी याच याच्याबरोबर एकत्र राहू. शेवटी कसंबसं आम्ही तिला धरून गाडीत घातलं आणि रविंद्र महाजनी मार्गावर गाडी थोडी स्लो होताच तिने गाडीतून बाहेर उडी मा मारली आणि गाडीसमोर जाऊन झोपली. तिला रवींद्राला सोडून जायचंच नव्हतं. मग पुन्हा आम्ही दोघांनी तिला उचलून कसंबसं गाडीत कोंबलं आणि माहीमला तिच्या आईकडे नेऊन सोडलं. त्यानंतर मात्र ती कधी पुन्हा घरी आली नाही, असा किस्सा माधवी यांनी पुस्तकात सांगितला आहे. पण ती अभिनेत्री कोण होती याचा उल्लेख मात्र त्यांनी केलेला नाही. दरम्यान रविंद्र महाजनी हे मराठीतील रोक लोकप्रिय अभिनेते होते. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केलं होतं. फक्त मराठीतच नाही तर व हिंदी व गुजराती सिनेमाही त्यांनी केले.
अभिनेता gashmir महाजनींनी बालपणीची एक आठवण सांगितली आहे, ज्यात रवींद्र महाजनींनी माधवी यांना मारहाण केल्याचा उल्लेख केलेला आहे. गश्मीरने त्यात लिहिलंय, बालपणीच्या कुठल्या आठवणी आपल्या लक्षात राहाव्यात हे आपल्या हातात नसतं, त्या त्या आठवणी ठरवतात. माणसाच्या स्मरणशक्तीचे हे फार मोठं रहस्य आहे. टेनिस प्रॅक्टिस संपवून मी दहा वर्षाचा दहा वर्षाचा मी संध्याकाळी घरी परतलो. लिव्हिंग रूममधील टेबलवर माझं चीज सँडविच आणि दुधाचा ग्लास ठेवलेला होता. कोचावर काळा चष्मा लावून बाबा बसले होते आणि आणि वर बेडरूमकडे जाणाऱ्या जिन्यावर आई उभी होती. मी येण्याआधी त्यांच्यात जे काही सुरू होतं ते मी येताच जणू टाईम प्लीज घेतल्यासारखं थांबलं. कोचावर बाबांशेजारी बसून मी खायला सुरुवात केली. तेव्हा आई हळू आवाजात म्हणाली मला, गशू, पोलिसांना फोन लाव रे. त्यानंतर बाबा माझी टेनिस रॅकेट घेऊन तिच्यावर धावून गेले. आई बेडरूमकडे बेडरूमकडे धावली. बेडरूमच्या दारावर रॅकेट बडवण्याचा आवाज घरभर घुमू लागला. घरातील कुत्री भुंकत होती आणि बसल्या जागी भोकाड पसरलं होतं. थोड्या वेळाने बाबा शांत होऊन खाली उतरले. माझे रॅकेट रॅकेट कोचावर ठेवली आणि काही नाही झाले तुझ्या आईला असं म्हणत निघून गेले. त्या काळात असे प्रसंग आमच्या घरात वारंवार होत होते. फक्त कधी दार बडवलं जायचं तर कधी आई, एवढाच काय तो फरक होता. पुढे गश्मीरने वडिलांच्या जुगाराच्या विषयी आईने घेतलेला लग्नाचा निर्णय व त्याचे झालेले परिणाम याचा उल्लेख केलेला आहे. भूतकाळात घेतलेले निर्णय वर्तमानातील आपली परिस्थितीस कारणीभूत ठरतात. आता घेतलेला प्रत्येक निर्णयाचा, उचललेल्या प्रत्येक पावलाचा आपल्या भविष्यावर काय परिणाम होणार आहे याची पूर्णपणे कल्पना असते. घेतलेला निर्णय भविष्यासाठी योग्य आहे की नाही हे देखील आपल्याला निश्चितपणे माहीत असतं. हातात असलेली मालमत्ता बेफिकिरीने लोकांवर उधळण्याचे काय परिणाम होतील हे माझ्या आजोबांना, आईच्या बाबांना माहीत होतं. बाबांशी म्हणजेच रवींद्र महाजनींशी लग्न करण्याचे काय परिणाम होतील हे माझ्या आईला लग्नाआधीच व्यवस्थित माहीत होतं. जुगारात एकदा की एकदा बिगिनर्स लक संपलं की आपण सगळे पैसे गमावून बसू हे माझ्या बाबांना प्रत्येक डाव खेळण्याआधी निश्चितपणे माहीत होतं, असं त्यांनी लिहिलंय. असं म्हणतात की इतिहासाची पुनरावृत्ती होते, पण खरं तर आपण इतिहासातून नीट शिकत नाही आणि म्हणूनच इतिहासाची पुनरावृत्ती होते. या पुस्तकात मांडलेला माझ्या आईचा प्रवास आपल्या सर्वांसाठी फक्त एक शोकांतिका नसून एक प्रोटोटाईप म्हणजेच मूळ नमुना असावा. स्वभावाला औषध नाही, पण रोजच्या सवयींमध्ये सातत्याने छोट्या मोठ्या सुधारणा केल्या तर भविष्यात मोठे सकारात्मक बदल पडू घडू शकतात. मी रोज तोच प्रयत्न तुम करतोय, तुम्ही करा, असं gashmir महाजनींनी पुस्तकात त्याच्या बालपणीच्या आठवणीत लिहिलेलं आहे.
ravindra Mahajan आणि त्यांची पत्नी माधवी यांचा प्रेमविवाह झाला होता. माधवी यांचं रवींद्र यांच्यावर प्रचंड प्रेम होतं. त्यांच्या लग्नाला मात्र माधवी यांच्या घरच्यांचा, विशेषतः त्यांच्या बहिणीचा खूप विरोध होता. मात्र या सगळ्यांचा विरोध झुगारून माधवी यांनी त्यांच्याशी लग्न केलं होतं. लग्नापूर्वीपासूनच माधवी रवींद्र यांना सांभाळून घेत होत्या. मात्र रवींद्र जुगारात पूर्णपणे बुडालेच होते. त्यांच्यावर प्रचंड कर्जही होतं. त्याबद्दलच लग्नाआधीचा किस्सा माधवी यांनी या पुस्तकात लिहिला आहे. माधवी यांनी पुस्तकात लिहिलंय, एकदा मी कॉलेजमधून येत असताना रवी अचानक पुढ्यात आला. उदास सैरभैर चेहरा करत म्हणाला, काल मी जुगारात माझ्याकडचे सगळे पैसे हारलो आणि ते पैसे मला वडिलांनी कॉम्प्युटरच्या क्लासची फी भरण्यासाठी दिले होते. आता जर मी अशा अवस्थेत घरी गेलो तर दादा मला घरातही घेणार नाही, हाकलून देतील. काय करावं मला समजत नाही. त्याचा असा निरागस चेहरा पाहून मला एकदम भरून आलं आणि मागचा पुढचा काहीही विचार न करता मी माझ्या हातातल्या सहा सोन्याच्या बांगड्या काढल्या आणि त्याच्या हातात ठेवल्या. त्यानं बिंदास त्या बांगड्या घेतल्या आणि निघून गेला. घरी गेल्यावर आईने विचारलं, अगं हे काय, सोन्याच्या बांगड्या काय झाल्या तुझ्या? आईचं बोलणं ऐकून मी गांगारले. सुचेल ती थाप ठोकली. म्हटलं, अगं लोकलमध्ये चढत असताना कोणीतरी माझ्या हातातून ओरबडून घेतल्या त्या. गर्दी इतकी होती की काहीच करता आलं नाही मला. आईला पुष्कळ हळहळ वाटली, पण बिचारी गप्प बसली. आईशी कधी खोटं न बोलणारी मी पहिल्यांदा व शेवटचा रवीच्या निरागस चेहऱ्याकडे बघून खोटं बोलले. तिच्या कष्टाच्या पैशांनी तिने मला माझी हौस म्हणून या बांगड्या करून दिल्या होत्या. आजही त्या आठवणीने मी दुःखी होते. हा किस्सा पुढे सांगत त्यांनी लिहिलं आहे की दुसऱ्या दिवशी मला रवीचा एक मित्र भेटला आणि त्यानं मला विचारलं, तू काल त्याला पैसे the less का? मी चपापून का असं म्हटलं. काल तो जुगारात काल तो रात्रभर जुगाराच्या अड्ड्यावर होता आणि सगळा जुगार तो हारलाय असं त्याने मला सांगितलं. अर्थात त्यानंतर रवीने स्वतः भेटून मला पुन्हा तितकाच निरागस चेहरा करून सांगितलं, आधीचे पैसे मिळवण्यासाठी मी तू दिलेल्या बांगड्या मोडून त्या पैशांचा काल रात्रभर जुगार खेळलो, पण सगळेच पैसे हरलो. आता या कर्माला काय म्हणावं? हे एक दुःख दुष्टचक्र झालं होतं. तो कायमच हरायचा आणि हरलेले पैसे परत मिळवण्यासाठी पुन्हा जुगार खेळायचा आणि पुन्हा तेव्हाही हरायचा. माधवी महाजनी यांनी पुढं लिहिलंय, मी रवीशी लग्न करू नये असं माझ्या मित्रमैत्रिणी तर सांगत होत्याच, पण खुद्द रवीच्या आईसुद्धा मला म्हणाल्या, त्याच्याशी तू लग्न करू नकोस, याच्या सवयी चांगल्या नाहीत. आम्ही याला दोनदा घरातून हाकलून दिलेलं आहे. तुझ्यासाठी मी दुसरा चांगला मुलगा पाहीन. पण मी कुणाचंच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. असे बरेचसे किस्से माधवी महाजनी यांनी चौथा अंक या पुस्तकात लिहिलेले आहेत. तुम्हाला जर या पुस्तकातील सगळे किस्से ऐकायला आवडणार असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये हो किंवा नाही नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.